सर्व पत्रकार मित्रांचं मी स्वागत करतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की काल आपल्या महाराष्ट्राच्या सगळ्या प्रमुख वृत्तपत्रामध्ये पहिल्या पानावर कशी जाहिरात देण्यात आलेली होती आणि त्याच्याबद्दल एक नागरिक या नात्याने किंवा विरोधी पक्ष नेता या नात्याने मला जे काही वाटतं ते मी काल तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून राज्याला सांगायचा प्रयत्न केला. आपण आता पाहिलं कालची, आज पुन्हा पूर्णपणे पेपरला जाहिरात देण्यात आलेली आहे आणि त्या जाहिरातीमध्ये काय मजकूर आहे तो आपण सगळ्यांनी पाहिला. पूर्णपणे जाहिरात बदललेली आहे. जाहिरात बदललेली असताना तिथं आता शिवसेना आणि भाजप या दोघांची चिन्ह टाकलेली आहे, हा त्यांचा अधिकार आहे, त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये होम मिनिस्टर अमित भाईंचा पण फोटो टाकलेला आहे, बाळासाहेबांचाही टाकलेला आहे, आनंद दिघेंचाही टाकलेला आहे. म्हणजे काल क्या ज्या ज्या गोष्टीच्या बद्दलचा चर्चा झाली त्याच्याबद्दल त्यांनी दुरुस्ती केली. आता कालच्या जाहिरातीवर सारवासारव करण्याचा प्रयत्न हा आजच्या जाहिरातीच्या निमित्तानं झालेला आहे का, अशा प्रकारचा प्रश्न साहजिकच महाराष्ट्रातल्या जनतेला पडतो. तुम्ही जर कालच्या जाहिरातीतील आकडेवारीची बेरीज करून पाहिली तर आता जनतेच्या चरणी माथा गर्जा महाराष्ट्र माझा असा मथळा वापरण्यात आलेला आहे. मात्र मी आपल्याला पत्रकार मित्रांना एक गोष्ट आवर्जून सांगतो, बूंद से गई वो हौद से नहीं आती. हे आपण अशा प्रकारची घटना घडली तर साहजिकच कुणाच्याही मनामध्ये ती ते वाक्य त्या ठिकाणी येतं. आणि कालच्या जाहिरातीबद्दल आम्ही उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायला पाहिजे होती. देश त्यांनी मागच्या वेळेस सांगितलेलं होतं पूर्वीच्या जाहिरातीत देश नरेंद्र आणि राज्यात दे, देशात नरेंद्रजी आणि राज्यात देवेंद्रजी, परंतु या घोषणेचं काय झालंय याबद्दल पण कुठंच काही उल्लेख करायला ते तयार नाहीयेत. तसंच तुम्ही जर पाहिलं तर त्याच्यामध्ये त्यांनी जे सांगितलेलं होतं की इतके टक्के लोकांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वाटतात सव्वीस टक्के आणि तेवीस टक्क्यांना देवेंद्र फडणवीस वाटतात, म्हणजे जवळपास ह्या दोन्हीचा आकडा जर काढला तर तो पन्नास टक्क्याच्या पर्यंत जातो. म्हणजे इतर लोकांना पण पन्नास टक्के मुख्यमंत्री दुसरा हवा आहे हेही त्याच्यातनं निघतं. आणि एकाचा जर सव्वीस टक्के विचार केला तर चौऱ्याहत्तर टक्के लोकांना तो मुख्यमंत्री नकोय असाही अर्थ निघतो. किंवा तेवीस टक्के त्यांचं गृहीत धरलं तर सत्याहत्तर टक्के लोकांना ते तेवीस टक्क्यांना ज्यांनी पसंती दिली तोही अर्थ निघतो. अर्थात हा चर्चेचा मुद्दा होऊ शकतो हे पण आपल्याला सगळ्यांना लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि एकंदरीतच जी खाली नऊ मंत्र्यांची माळ लावलेली आहे, आता त्याच्यात जर तुम्ही भाजप शिवसेनेचा दोघांचा उल्लेख केला तर मग भाजपच्या मंत्र्यांचा काय नाही फोटो टाकले आणि नऊ मंत्र्यांची माळ लावली, त्याच्यातले पाच मंत्र्यांच्या बद्दल सातत्याने वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर राजकीय पक्षाचे लोक किंवा मीडिया यांनी पण गोष्टी चालवलेल्या आहेत की या नऊ लोकांचे हे वादग्रस्त अशा प्रकारचे मंत्री आहेत आणि त्यांच्याविषयी दोन वर्ष दोन दिवसापासून माध्यमात सातत्याने बातम्या सुरू आहेत. मग अशा वादग्रस्त मंत्र्यांच्या कारभारावर पांघरून घालण्याचा प्रयत्न या नऊ लोकांचे फोटो देऊन तुम्ही केलाय का, त्याचंही उत्तर त्यांनी त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि एकंदरीतच हे सगळं घडत असताना पत्रकार मित्रांनो, कालची जाहिरात त्यांच्या एका मंत्र्यांनी असं सांगितलं की एका हितचिंतकाने दिली. कोण हितचिंतक आहे? पहिल्या पानावर एवढ्या महत्वाच्या पेपरला जाहिरात दिली जाते. जाहिरातीचा मजकूर वन फोर किंवा त्याच्याही छोटा जर द्यायचं झालं तर किती खर्च येतो हे सगळ्यांना माहिती आहे. मग असं असताना असा कोण हितचिंतक त्यांना मिळालेला आहे, त्याचं नाव त्यांनी सांगावं. त्या जाहिरातीचं समर्थन त्यांनी केलं नसलं तरी देखील हा हितचिंतक कोण आहे, त्यांना कसा काय कशा पद्धतीनं त्याच्याकडे तो पैसा आलेला आहे, त्याच्यामध्ये जनतेच्या मनात नक्की काय आहे हे खरं तर निवडणुका घेतल्यानंतरच आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल. काल पण मी आवाहन केलेलं होतं, जर तुम्हाला तुमच्या सरकारच्या बद्दल एवढा आत्मविश्वास असेल, एवढं जनतेचा पाठबळ आहे असं तुम्हाला वाटत असेल आणि तुम्ही जाहिरातीच्या माध्यमातून ते दाखवण्याचा प्रयत्न करताय तर मग निवडणुकीला सामोरं जा. तुम्हाला मुख्यमंत्री पद मिळालं, तुम्हाला मंत्रीपद मिळाली, इतरांना देखील अजून तेवीस जागा खाली आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही बोलत नाही. तुमच्यातलेच भाजप आणि शिवसेनेच्या मंत्र्यांना त्याच्यातनं संधी मिळणार आहे, आमदारांना, त्याही बद्दल तुम्ही या कुठेही बोलायला तयार नाहीये, यत्किंचितही काही सांगायला तयार नाही. आणि त्याच्याच बरोबर महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, तालुका पंचायत आणि आमच्या नगर परिषदा, नगरपंचायती ह्याच्यामध्ये पदाधिकारी आणि सदस्य त्यांनाही वाटतं की बाबा आता कितीतरी फेब्रुवारी दोन हजार बावीस ला निवडणुका होणार होत्या, ओबीसीच्या करता आपण त्याच्यात प्रयत्न केला, त्याच्यात यश आलेलं आहे, तर आता त्यांनी निवडणुका लावाव्यात आणि निवडणुका लावल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी हे आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं कळेल. परंतु मी पुन्हा आपल्या मार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, जनते हो, महाराष्ट्राच्या इतिहासात अशा प्रकारची कोणी कधी जाहिराती केलेल्या नव्हत्या आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ह्या जाहिरातीचे पैसे कोणी दिले याची सुद्धा माहिती जनतेला कळायला हवी. सरकार जाहिरात देतं तेव्हा जनतेचा पैसा सरकारकडे जो येतो म्हणजे शासनाच्या तिजोरीतनं येतो, त्याच्यातनं त्या जाहिरातीचा खर्च केला जातो. परंतु एवढा मोठ्या जाहिरातीचा खर्च काल ती जाहिरात आल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये बे अमूलाग्र अशा प्रकारचे बदल करून त्याच्यात काहीतरी सारवासारवी करण्याचा जो काही प्रयत्न झाला, मला असं कळलं की आज चंद्रशेखर बावनकुळे यांची पण प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्याच्यामध्ये ते देखील काही गोष्टीच्या बद्दल त्यांनी सांगितलं की फडणवीसांची शिंदेसोबत तुलना करणं अचंबित करणारं आहे आणि सेनेच्या जाहिरातीमुळे भाजपच्या कार्यकर्त्यांची मनं दुखावलेली आहे. भविष्यात असं होऊ नये यासाठी मुख्यमंत्री शिंदेशी ते बोललेले आहे. सरकारची प्रतिमा खराब करण्यासाठी जाहिरात छापली का असं कोण म्हणतंय, तर भाजपचेच प्रदेशाध्यक्ष त्या ठिकाणी म्हणतायत, असा खोडसाळपणा होऊ नये. म्हणजे ज्यांच्या पाठिंब्यावर हे स्वतः मुख्यमंत्री आणि त्यांचे काही सहकारी नऊ मंत्री झालेले आहेत, त्याच प्रमुख पक्षाला हा खोडसाळपणा वाटतोय किंवा दूर करण्यासाठी, कालचा खोडसाळपणा दूर करण्यासाठी आजची जाहिरात आहे का, अशा पद्धतीनं ह्या गोष्टीचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. हे पण कितपत म्हणजे त्यांनी त्यांची भूमिका मांडली, तो त्यांचा अधिकार आहे, परंतु अशा प्रकारे सरकारचं हास्य करून घेण्यामध्ये कालची जाहिरात छापणाऱ्यांनी, ते शिवसेनेने छापली म्हणे, आणि आजची पण जाहिरात छापणाऱ्यांनी ते कळलं पाहिजे आणि त्याच्या मागे नक्की खर्च कोण करतंय हे देखील कळलं पाहिजे. हे माझं आजच्या आपल्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सवाल आहे.